रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील ऐतिहासिक यशवंतगडाच्या नूतनीकरणात मोठा हलगर्जीपणा झाल्याचं समोर आलंय. नव्याने बांधलेली किल्ल्याची संरक्षक भिंत पहिल्या जोरदार पावसात कोसळल्यानं कामाच्या दर्जावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. याची माहिती मिळताच राजापूरचे आमदार किरण सामंत यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन गडाची पाहणी केली. आमदार सामंत यांनी पाहणी दरम्यान कामाचा निकृष्ट दर्जा पाहून संताप व्यक्त करत संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांना चांगलंच धारेवर धरलं. केवळ दिखाव्यासाठी काम करून चालणार नाही, ऐतिहासिक वारसा जपताना गुणवत्तेशी कोणतीही तडजोड खपवून घेतली जाणार नाही, अशा शब्दात त्यांनी अधिकाऱ्यांची आणि ठेकेदाराची कानउघडणी केली. या प्रकरणानंतर गडाचं काम दर्जेदार आणि मजबूत व्हावं यासाठी तातडीनं उपाययोजना केल्या जात आहेत. आमदार सामंत यांच्या निर्देशानुसार या कामाच्या गुणवत्तेवर बारकाईनं लक्ष ठेवण्यासाठी आता एक विशेष समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीत तहसीलदार आणि स्थानिक प्रतिनिधींचा समावेश असून ते गडाच्या बांधकामाची प्रत्येक टप्प्यावर पाहणी करतील. आमदार किरण सामंत यांनी हे काम विहित मुदतीत आणि उच्च गुणवत्तेचं पूर्ण करण्याचे सक्त आदेश दिले आहेत, जेणेकरून भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही. या घटनेमुळे किल्ल्यांच्या संवर्धनाबाबत अधिक गांभीर्याने विचार करण्याची गरज पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे.